तेरणा धरणातून शुद्ध पाणी पुरवठा करा, तेर ग्रामस्थांची मागणी. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तेरवासियांना तेरणा धरणातून शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा करावा अशी मागणी तेर ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे केली आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नळपट्टी घेतली जाते, परंतु मुबलक प्रमाणात पुरेसा व शुद्ध पाणी पुरवठा केला जात नाही. अशुद्ध पाणी पिल्यामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर याबाबतीत ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवकांनी तेरणा धरणातून मुबलक प्रमाणात शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा. वर्ष 2012 पासून तेरणा धरण अनेक वेळा भरून सुद्धा तेरवासियांना मुबलक व शुद्ध पाणी पुरवठा केला जात नाही असं निवेदनात नमूद केलंय. ग्रामपंचायतीनं गंभीरतेनं घेऊन शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा करण्यात यावा. सरपंच व ग्रामसेवकांनी सदरील निवेदनाची त्वरित दखल घेऊन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून येत्या 8 दिवसात शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा तेरणा धरणातून केला नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशा मागणीचं निवेदन तेर ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आलंय. सदरील निवेदनावर तानाजी पिंपळे, सचिन देवकते, केशव सलगर, रमाकांत लकडे, शिवाजी पडुळकर, राजपाल थोडसरे, किरण नाईकवाडी, सोमनाथ धायगुडे, पवन माने, नागनाथ टेळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी तेर येथील ग्रामस्थ उपस्थित होते.